आता महिलांचे उन्हाळी काम चालू असेल, कुणी पापड्या, कुणी कुरवड्या, कुणी पापड असे विविध कामं चालू असतील. परंतु विसरून जाऊ नका की उन्हाळा आहे. या उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला पाणी कमी पडता कामा नये. तसेच घरच्या पुरुष मंडळींनी त्यांना ती आठवण करून द्या, त्यांना कामामध्ये मदत करा, त्यांना वेळेवरती जेवणाची, पाणी पिण्याची आठवण करून द्या आणि आवर्जून त्यांना जेवायला, पाणी प्यायला द्या, कारण ही सर्व कामं ते आपल्यासाठीच करतायत. पण यामध्ये एक विसरून चालायचं नाही की आता सध्या जरी तुम्ही आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबासाठी पापड, कुरवडी, वेफर्स हे सर्व करत असला तरी आपल्या मुलांची एक्झाम, परीक्षा ही कोणाची चालू असेल, कोणाची चालू होणार असेल, तर मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होता कामा नये. याची काळजी आपल्या कुटुंब प्रमुखाने, आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींनी घ्यायची आहे. गेला दिवस पुन्हा नाही, गेला क्षण पुन्हा नाही, या तत्वानुसार आपण आपल्या मुलांच्या अभ्यासाकडे व त्यांच्या शारीरिक प्रकृतीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याकरता त्यांना वेळेत जेवण, वेळेत पाणी, वेळेत झोपणे आणि अभ्यास या सर्वांकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मुलांना चालू असलेल्या परीक्षेत व येणाऱ्या परीक्षेमध्ये आपली मदत होईल. आपण सर्वांनी मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे, उन्हाळी कामही करावे, परंतु आपल्या मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल असं करू नका. मुलांच्या परीक्षा चालू आहेत व काही मुलांच्या परीक्षा चालू होणार आहेत, तरी आपण सर्वांनी त्या आपल्या पाल्यांच्या, आपल्या मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आपल्या मुलांना जेवण, पाणी आणि अभ्यास याची आठवण करून द्यायची आणि काळजी घ्यायची. त्यांना कोणताही त्रास झाला नाही पाहिजे. थोडं दुर्लक्ष करू नका. थोडं दुर्लक्ष केलं तरी त्याचा पूर्ण परिणाम हा त्यांच्या पूर्ण करिअरवरती होणार आहे. मुलांची एक्झाम ही सध्या चालू आहे, काहींची चालू होणार आहे. या एक्झाममध्ये आपण थोड्याकरिता जर आपण दुर्लक्ष केलं तर त्याचा परिणाम त्याच्या पूर्ण करिअरवरती होईल. असं होऊ नये याकरता आपणा सर्व पाल्यांनी, पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं आहे, त्यांच्या जेवणाकडे लक्ष द्यायचं आहे, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. वेळेमध्ये त्यांना पाणी प्यायला सांगायचं आहे. वातावरण सध्या खराब आहे. आपलं भवितव्य हे आपल्या मुलांच्या हातामध्ये असतं का, तर आपण रात्रंदिवस कष्ट करून आपल्या मुलाच्या करिअरसाठी झटत असतो आणि आपला पंच्याहत्तर टक्के खर्च हा आपल्या मुलांसाठी आपण करत असतो. हे करत असताना ऐन परीक्षेच्या टायमिंगला जर ऐन परीक्षेच्या वेळेमध्ये आपण त्याकडे दुर्लक्ष केलं तर एवढा केलेला खर्च हा व्यर्थ होईल. याकरता आपण सर्वांनी आपल्या मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, त्यांच्या करिअरवर फोकस करा आणि चालू असलेल्या एक्झाममध्ये त्यांना चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होण्यास मदत करा. मूल हे काय, मूल म्हणजे मातीचा गोळा, आकार द्यावी तशी मूर्ती घडते. त्याला कळणार नाही की आपण अभ्यास करावा, आपण आता खेळायला नको जायला, उन्हा आहे, काय आहे. उन्हामध्ये जाताना त्याला डोक्यावरती टोपी घालायला सांगा, जेणेकरून उन्हाचा त्रास त्याला होणार नाही. खेळू द्या, परंतु अभ्यासाचीही आठवण त्याला करून द्या की बाळा, तुझी एक्झाम, तुझी परीक्षा ही चालू आहे आणि ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या मुलाबाळांची काळजी घ्यायची, त्यांना अभ्यासामध्ये मदत करायची आहे आणि आपला घरगुती जे काम आहे, पापड करायचं, वेफर्स करायचं, हे आता नव्वद टक्के महिलांचं काम, उन्हाळी काम हे चालू असेल, चालू द्या. आणि महिलांनीसुद्धा आपली स्वतःची काळजी घ्यायची. उन्हाळी कामामध्ये उन्हामध्ये काम करत असताना डोक्याला स्कार्फ म्हणा, टोपी म्हणा, काही म्हणा, टोपी म्हणजे ते गोल टोपी असते ते, अशा प्रकारची टोपी वापरा, जेणेकरून उन्हापासून तुमचं संरक्षण होईल. काळजी घ्या आणि वेळेमध्ये पाणी प्या, जेवण करा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.